नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतकरी सन्मान योजनेतील पीक कर्जमाफी संदर्भात 15 दिवसात निर्णय घेण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. राज्य शासनाने 2017मध्ये जाहीर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफी संदर्भात 15 दिवसात निर्णय घेण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. मित्रांनो, कर्जमाफी मंजूर होऊनही त्यापासून वंचित राहिलेल्या जिल्ह्यातील 50 शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. यात तब्बल 7 जणांना प्रतिवादी करण्यात आले. दोन्ही बाजूच्या युक्तिवाद ऐकून न्यायालयाने यवतमाळ जिल्हाधिकारी यांना आदेश दिले आहेत. या आदेशामुळे कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या आदेशामुळे कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि ग्राम विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे कर्जदार असलेल्या शेतकऱ्यांना 2017मध्ये कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळणार असे सांगण्यात आले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली नाही. त्यांच्या कर्जमाफीची रक्कम शासनाकडून आली, मात्र तांत्रिक त्रुटी असल्याचे सांगून त्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ देण्यात आला नाही. उलट कर्जमाफीसाठी आलेली रक्कम परत गेल्याचे सांगण्यात आले. ही त्रुटी दूर करावी म्हणून शेतकऱ्यांनी सर्व प्रयत्न केले. शासनाकडे वारंवार विनंती केली, मात्र 2023 उजाडले तरीही शासन स्तरावर कोणीच प्रतिसाद देत नसल्याचे लक्षात आल्यानंतर जिल्ह्यातील 50 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन नागपूर उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट जयकुमार वानखडे यांच्या माध्यमातून न्यायालयात याचिका दाखल केली. मित्रांनो, या याचिकेत राज्य शासनातील सहकारी विभागाचे सचिव, यवतमाळ जिल्हाधिकारी, जिल्हा उपनिबंधक, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, तलाठी यांना प्रतिवादी करण्यात आले. हे प्रकरण न्यायाधीश अविनाश घारोटे आणि MS Jawalkar यांच्या खंडपीठापुढे सुनावणीला आले. आता न्यायालयाच्या निर्देशानंतर जिल्हाधिकारी 15 दिवसात काय निर्णय देतात याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन अपडेटसोबत नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.